श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज कटींग कशा प्रकारे करायचं तेही डायरेक्ट कपड्यावरती हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण आपल्या ब्लाऊज पिसाची घडी टाकून घेतलेली आहे, डबल घडी, आणि ह्या साईडला फोल्डिंगची बाजू आहे माझ्याकडे, त्या तिन्ही साईडला आपले सुट्टे पदर आहे. तर ह्या घडीवरच्या बाजूवर आपण ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आपल्या साडे चौदा इंच आहे. तर आपण मार्जिनसाठी एक इंच वाढवून म्हणजे साडे पंधरा इंचावर पॉईंट देणार आहोत. तर पाठीमागील गळा हा खूप डीप आहे, त्यामुळे मी शोल्डर साडेपाच इंच घेणार आहे. तसेच मुंडा आपण शोल्डरपेक्षा अर्धा इंच वाढवून म्हणजे सहा इंच घ्यायचा आहे. आणि इथे देखील आपण साडेपाच इंच शोल्डर इतका अंतर आहे का ते पाहायचं आणि मगच आपल्याला ही मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे, नाहीतर आपली ही जर लाईन तिरकी झाली तर तुमच्या मुंड्यामध्ये चुन्या किंवा फुगा येण्याची शक्यता असते. तर ब्लाऊजची छाती आपल्या चाळीस इंच आहे, तर चाळीसचा चौथा भाग हा दहा इंच होतो, तर दहा इंचावर एक आपण पॉईंट देऊया. मार्जिनसाठी दीड इंच घेणार आहोत आणि ही देखील लाईन आपण अशी आखून घेऊया. तर कंबर छत्तीस इंच आहे, तर छत्तीसचा चौथा भाग हा नऊ इंच होतो, तर असा नऊ इंचावर एक पॉईंट देऊया. पाठीमागील दातासाठी आपण एक इंच घेणार आहोत आणि मार्जिनसाठी आपण दीड इंच घ्यायचा आहे. तर ही मार्जिनची आणि ही फिटिंगची ह्या दोन्हीही लाईनी आपण आखून घेतल्या. आता पाठीमागील गळा डीप असल्यामुळे आपण गळा रुंदी फक्त दोन इंच देणार आहोत आणि पुढील गळा आपला साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंचावर एक पॉईंट देऊया. तर हे साडेपाच इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी आपल्याला एक इंच घ्यायचा आहे, तर आणखीन आपण एक इंच वाढवून घेऊया, म्हणजे एकूण आपला पुढचा गळा हा साडेसहा इंच झाला. तर इथे आपण गळा रुंदी अडीच इंच घेणार आहोत. इथं वरच्या साईडला आपण दोन इंच घेतलेले आहे, तर खालच्या साईडला आपण अडीच इंच घेणार आहोत. तर ही गळा रुंदी आपण अडीच इंच घेतलेली आहे आणि ही लाईन आपण आखून घ्यायची आहे आणि असा गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आकार जमत नसेल तर तुम्ही इथून पाव इंचावर पॉईंट देऊन गळ्याचा आकार काढून घेऊ शकता. तर आता आपण मुंड्याचे माप बघूया. तर इथून मी असं दीड इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि टेप खाली ओढून आणखीन एक एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर दीड इंचावर जो पॉईंट दिलेला आहे त्याचा जो आपण मुंड्याचा आकार काढणार आहे तो पाठीमागील भागाचा मुंड्याचा आकार असणार आहे आणि एक इंचावर जो आपण पॉईंट दिलेला आहे तिथे जो आपण मुंड्याचा आकार काढणार आहे तो पुढील भागाचा मुंड्याचा आकार असणार आहे. तर थोडंसं असं खालच्या साईडला जाईल अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आणि इथून देखील थोडासा बाहेरच्या साईडला घेऊन हा पुढच्या मुंड्याचा आकार देखील आपण काढून घेणार आहे. हे असं केल्यामुळे काय होतं, तुमच्या मुंड्यामध्ये फुगा किंवा चुन्या येत नाहीत, त्यामुळे अशा प्रकारे थोडंसं बाहेरून तुम्हाला घ्यायचं आहे. तर आता आपला ब्लाऊजवर मुंडा हा साडेआठ इंच आलेला आहे. तर इथे देखील साडेआठ इंच आहे का ते पाहून घेऊया. शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन आपण इथे सोडलेलं आहे आणि इथून इथपर्यंत आपलं साडेआठ इंच येतं का ते पाहून घ्यायचं आहे. तर आता आपण जो वरच्या भागाचा मुंडा आहे त्याचं माप घेणार आहे, पण आपण शिलाई इथून मारत नाही, तर अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून शिलाई मारतो, त्यामुळे इथे मी खाली पॉईंट देऊन घेते आणि त्याच्यावरून आपण माप पाहणार आहोत. तर इथून असं आपण मुंड्याचं माप पाहणार आहोत की आपलं साडेआठ इंच येतं का ते. आपलं अगदी साडेआठ इंच बरोबर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता आपल्या मुंड्याचा आकार हा बरोबर आहे. जर तुमचं नऊ इंच येत असता तर तुम्हाला मुंडा थोडासा वरती घ्यावा लागेल, ही जी लाईन आहे ती थोडी तुम्हाला वरती घ्यावं लागेल. तसंच जर तुमचा मुंड्याचा आकार हा आठ इंच येत असता तर तुम्हाला थोडी हे आणखीन लाईन खाली घ्यावी लागेल. म्हणजे तुमच्या लक्षात येते का पहा, जर तुमच्या मुंड्याचं माप कमी येत असेल तर तुम्हाला मुंडा वाढवावा लागेल आणि तुमच्या मुंड्याचे माप जर जास्त जास्त येत असेल तर तुम्हाला मुंड्याचं माप कमी करावं लागेल. तर आता आपण क्रॉसपट्टी घेऊया. तर साडेतीन इंचाची मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे ह्या साईडला आणि ह्या साईडला ह्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी म्हणजे तीन इंच घेतलेली आहे. आणि ही तिरकी लाईन देखील आपण अशी आखून घेणार आहोत. तिरकी लाईन देखील आखून घेतली. आता ह्याच्यावरती आपण ह्या तिरक्या लाईनीवरती कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर इथे ब्लाऊजवरून कटोरी आपली साडेसहा इंच येत आहे. चार्टनुसार थोडी जास्त येते, पण ब्लाऊजवरून आपली साडेसहा इंच येत आहे, तर आपण साडेसहा इंचावर पॉईंट दिलेला आहे. आणि हा जो खालच्या मुंड्याचा आकार आहे म्हणजे पुढच्या भागाच्या मुंड्याचा आकार आहे, तिथून आतल्या साईडला तिरका टेप ठेवायचा आहे आणि अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. या अडीच इंचावर एक पॉईंट दिला आणि हा साडेपाच इंचाचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जोडून आपल्याला कटोरीचा आकार घ्यायचा आहे. तर पहा, हा आपला कटोरीचा आकार आपण काढून घेतलेला आहे. आता आता आपण हा भाग कट करून घेऊया. तर कट करताना फक्त आपल्याला इथून हा जो बाहेरचा भाग आहे इथून इथपर्यंत इतकंच कट करायचं आहे, कारण हा आपला पाठीचा भाग असणार आहे. पहिला फक्त आपण हे मार्किंग केलेलं आहे ते आपण पुढच्या भागावरती काढून घेऊया, पुढच्या भागाची काढून घेऊया आणि मग हा पाठीचा भाग आपण नंतर गळा कट करणार आहोत. तर इथे कमरेकडच्या साईडला अर्धा इंच अशा प्रकारे तिरकं टाचापर्यंत आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तर हा भाग भाग आपण बाजूला ठेवून घेऊया आणि आपण आता बाहीचं माप घेऊया. तर बाही कटिंग करण्यासाठी हा आपला डबल फोल्ड कपडा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आणखीन एक घडी टाकून घ्यायची आहे आणि चौबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर आपला ब्लाऊज पीस खालच्या साईडला वर खाली आहे, त्यामुळे मी इथे एक लाईन आखून घेणार आहे आणि ह्याच्यावरती आपण बाहीचं माप टाकणार आहोत, कारण ही आपली एक्स्ट्राचे आहे, हे आपण नंतर कट करून टाकणार आहोत. तर बाही उंची आपली सहा इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा असा आपण साडेसहा इंचावर पॉईंट देणार आहोत. दोन इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे आणि ही लाईन आपल्याला ही लाईन आपल्याला पूर्ण आखून घ्यायची आहे उंचीची. तर आता आपल्याला बाही रुंदी घ्यायची आहे. तर बाही रुंदी म्हणजे आपला जो मुंड्याचा आकार आलेला होता तो, तर मुंड्याचा आकार आपला साडेआठ इंच आलेला होता, तर आपली बाही रुंदी ही साडेआठ इंच असणार आहे, ही साडेआठ. आणि कॅप हाईट जितकी बाही आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर बाही आपली साडेसहा आहे, तर त्याचा सेंटर म्हणजे सव्वा तीन इंच आपली बाही येणार आहे. आणि इथून इथपर्यंत आपल्याला असा थोडासा तिरका आणि गोलसर आकार काढून घ्यायचे, तिरकी लाईन गोलसर आकार काढून आखून घ्यायची आणि इथून पुढे आपल्याला मार्जिनसाठी दीड इंच घ्यायचं आहे आणि ही लाईन सरळ आखून घ्यायची आहे. आणि इथं आपण दंडघेर घेणार आहोत. तर दंडघेर हा सव्वा सहा इंच आहे, सव्वा सहा इंच आहे. मार्जिनसाठी आपण दीड इंच घेणार आहोत. तर ही लाईन अशी आखून घेऊया आणि आता आपण बाहीचा पुढचा आकार काढून घेणार आहोत. त्यासाठी इथून या दोन इंचापर्यंत जितकं अंतर आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर हा आहे सेंटर आणि सेंटरपासून खाली आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि असं आपल्याला अशा प्रकारे आपल्याला बाहीचा पुढच्या भागाचा आकार काढून घ्यायचा आहे. आता आपण बाही कट करून घेऊया आणि ते सेंटरला कात्रीने असा कट मारून घ्यायचा आहे आणि बाही आपण उघडून घेणार आहोत. बाही उघडून घेतल्यानंतर आपल्याला हा पुढचा भागाचा आकार आपण कट करून घ्यायचा आहे. आपण साईड पीस कटोरी आणि क्रॉस पट्टी पाहूया. तर हा पुढच्या भागावरती आपण जे मार्किंग केलेलं होतं तो फक्त आपल्याला ह्याच्यावरती असा पलटी करायचा आहे. हे पलटी करून घेतल्यानंतर शोल्डरच्या ठिकाणी आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे आणि मुंड्याच्या इथे थोडी लाईन आखून घ्यायची आणि इथे थोडी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे आणि ही साईडची लाईन आपल्याला पूर्ण आखून घ्यायची आहे. आणि हाताने ह्याच्यावर थोडंसं प्रेस करायचं आहे म्हणजे आपल्याला आपला साईड पीस मिळेल. तर हे पहा, साईड पीस आपला जसा तसा उठलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती कट करून घेऊया.
आणि खालच्या साईडला आपल्याला इथून देखील इथपर्यंत असं तिरकं कट करून घ्यायचं आहे, जसं आपण पाठीच्या भागाला घेतलो होतं. तर आता इथे आपण कटोरी काढून घेऊया. हा देखील भाग आपल्याला असाच पलटी करून घ्यायचा आहे ह्याच्यावरती आणि ह्या तिरक्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे. तर इकडे एक अशी लाईन आखून घेऊया आणि हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे इथे देखील आपली कटोरी उठेल. आता आपण कटोरी वाढवून घेणार आहोत. तर ह्या साईडला आपण सव्वा इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि ह्या साईडला एक सव्वा इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर इथे आपलं थोडंसं जोड येणार आहे. दोन इंचामध्ये जितकं अंतर आहे त्याचं आपल्याला सेंटर काढायचं आहे आणि इथून खाली आपण दीड इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि इथून इकडं आपण अर्धा इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि हा आकार असा काढून घ्यायचा आहे कटोरीचा. कधीही जर जोड येत असेल तर आपल्याला जोड ह्या बाजूला आणायचा आहे, ह्या बाजूला आणायचा नाही, त्यामुळे हा आपला आकार बिघडू शकतो. आणि इथून इथे आपण पाव इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. इथून वरती आपण दीड इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि ही सरळ लाईन आखून आपला हा डार्ट असणार ह्या साईडला सव्वा इंच आणि ह्या साईडला सव्वा इंच. तर आपण कटोरी देखील कट करून घेऊया. तरी कटोरी झालेली आहे, आता आपली फक्त क्रॉसपट्टी राहिलेली आहे. तर आपण इथे क्रॉसपट्टी काढून घेणार आहोत. तर क्रॉसपट्टी आपण साडेतीन इंचाची घेतली होती, तर इथे आपण मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे चार इंचाची क्रॉसपट्टी घेणार आहोत. तर इथे आपण असा चार इंचावर एक पॉईंट देऊया आणि ह्या साईडला त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी म्हणजे साडेतीन इंचावर एक पॉईंट देऊया आणि ही तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर आता क्रॉसपट्टी झाली, आपलं फक्त आता पाठीमागील गळा राहिलेला आहे. तर हे पहा, तर गळा रुंदी आपली दोन इंच आहे आणि मागील गळा आपला अकरा इंच आहे. तर मार्जिनसाठी अर्धा म्हणजे साडे अकरा इंचावर आपण पॉईंट देणार आहोत आणि इथून आपण तीन इंचावर एक असा पॉईंट देणार आहोत, तीन ते साडेतीन इंचावर. आणि अशी तिरकी लाईन आपण आखून घ्यायची आहे. तिरकी लाईन आपण आखून घेतली आणि असा गोलसर आकार घ्यायचा आणि हा आपण गळा कट करून घेणार आहोत.
शकता आपला किती डीप गळा आहे हे पहा. तर अशा प्रकारे जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केला शोल्डरमध्ये किंवा मुंड्यामध्ये, मी ज्या ज्या टिप्स सांगितल्या त्या जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुमचं ब्लाऊज शोल्डरमधून अजिबात उतरणार नाही आणि तसेच मुंड्यामध्ये चुण्या वगैरे काही येणार नाही. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करा. तसेच व्हिडिओ माझा पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.